नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर आज आपण बनवणार आहोत चिकन क्रिप्सी. तर त्यासाठी मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलंय. त्याचबरोबर त्यामध्ये एक टेबलस्पून हळद घातली आहे, दोन चमचे अद्रक लसूणची पेस्ट घातली आहे आणि चवीनुसार मीठ घातले. त्याचबरोबर एक अर्धा लिंबू मी त्यामध्ये पिळून घेतलाय. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही लिंबू टाकू शकता, कमी जास्त. मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता हे पूर्ण आपण एकदम मिक्स करून घेणार आहोत आणि वीस ते पंचवीस मिनिटासाठी आपण ह्याला मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर मित्रांनो, आता बघूया आपण त्याचा मसाला करायला घेणार आहोत. तर त्या मसाल्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा घ्यायचा, एक इलायची, दोन लवंग, दहा बारा मिरी घ्यायची, धने धने एक चमचा, शहाजिरी एक चमचा आणि लाल तिखट घ्यायचे. हे मी बेडगी मिरचीचा लाल तिखट घेतलेलं आहे कलरसाठी, तर तुम्हीही घेऊ शकता. आणि हे मस्त असं खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचंय. तर आपल्याला हे पूर्ण बारीक असं वाटायचं नाही, असं दरदरीत वाटायचं आहे, जेणेकरून आपलं चिकन क्रिप्सी खूप छान लागेल. ह्यामध्ये मी मोठे तीन चमचे तेल घातलेलं आहे आणि त्याचबरोबर एक दोन ते तीन कांदे असे तळू दोन ते तीन कांदे कट केलेले, ते असं मस्त तळून घ्यायचे आहेत आपल्याला. पूर्ण असं ब्राऊन होईपर्यंत कांदा तळायचा आहे. हे कांदा मित्रांनो, कांदा ब्राऊन होईपर्यंत तळला तर आपलं चिकन क्रिप्सी खूप खूप छान लागतं. आणि चिकनमध्ये अजिबात पाणी वगैरे आपल्याला काही घालायचं नाहीये, तर बस आपल्याला फक्त तेलामध्ये चिकन क्रिप्सी करायचं आणि खूप छान असं चिकन शिजतं आणि टेस्ट एवढी भन्नाट लागते की हा हा हा. आता आपण त्यामध्ये मॅरिनेट केलेले चिकन घालणार आहोत आपला कांदा लाल झाल्यावर, आणि ते आपण मस्त हलवून घेऊया. एक दोन मिनिट आपण असं हलवून घेऊया. मस्त एक मस्त वाव. आता आपण याच्यावरती एक झाकण ठेवणार आहोत. तर ते झाकण आपण एक दोन मिनिट ठेवूया. दोन मिनिटानंतर परत आपण हलवून बघायचंय आणि त्याचबरोबर एक वीस ते पंचवीस मिनिटं हे झाकण तसंच ठेवायचंय. आणि त्याच्यानंतर आपण उघडून बघणार आहोत. तर हे बघा, चिकन आपलं पूर्ण असं हे झालेलं शिजलेलं आहे आणि तेल पूर्ण सोडलेलं आहे चिकनने, अजिबात कच्चं चिकन राहिलेलं नाहीये. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असं लागतं. आता आपण काय करणार आहोत, या चिकनमध्ये आपण जो दरदरीत केलेला मसाला होता ना तो घालणार आहोत. आणि थोडंसं वरतून तुम्हाला मीठ कमी वाटत असेल तर तुम्ही घालू शकता, किंवा पहिल्यांदा जर तुम्ही टाकला असेल तर ठीक आहे. आणि आता आपण एक मस्त असं एक जीव करून घ्यायचंय. हा, आणि कलर बघा तुम्ही किती छान आलेला आहे. खायला तर एवढं सुंदर लागतं ते, तुम्ही नक्कीच बोटा चाटत बसणार आहात. एकदा नक्की ट्राय करून बघा. आता त्याच्यावरती आपण एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचंय आणि गॅस एकदम बारीक करायचा आहे, अजिबात गॅस फुल ठेवायचा नाही, नाहीतर आपला पूर्ण मसाला करपून जाईल.
हा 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 बघू शकता तुम्ही कलर किती छान आला आणि दिसते पण ते किती सुंदर. आता त्याच्यावर एकदम थोडासा लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर आपण बारीक वाटलेली कोथिंबीर आहे, सॉरी बारीक चिरलेली जी कोथिंबीर आहे ती मस्त अशी टाकून घ्यायची आहे त्याच्यावरती. ते टाकून घेतल्यावर पण बघा किती सुंदर दिसते, चव तर इतकी भन्नाट आहे त्याची. तर मित्रांनो हे बघा, हे आता मी काढून घेते वाटीमध्ये. मी माझ्या मिस्टरांना आणि माझ्या मुलीला सर्व करणार आहे. तर तुम्ही नक्की सांगा मला की कसं दिसतंय, कसं झालं असेल. टेस्ट तर त्याची खूप भन्नाट आहे, पण तुम्हाला काय वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा.